Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
नवीन वर्षाची सुरुवात रक्तदान करून अनोखा संकल्प करत प्रहारतर्फे शहापुरात भव्य रक्तदान शिबिर. एकोणपन्नास रक्तदात्यांनी केले रक्तदान. शहापूरसह ठाणे, मुंबईमधील अनेक रुग्णालयातील रुग्णांना रक्ताचा तुटवडा भासत असतो. अशावेळी त्या रुग्णांना गंभीर परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी रक्ताची मोठी गरज असते. या उद्देशानं शहापूर प्रहार जनशक्ती पक्ष शहापूर तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांनी नवीन वर्षाची सुरुवात रक्तदानानं करण्याचा संकल्प करून दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. यामध्ये एकोणपन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केलं. शहापूरचे तहसीलदार परमेश्वर कासुळे, उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे, माजी आमदार पांडुरंग बरोरा, वनक्षेत्रपाल दर्शन ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत या रक्तदान शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. ठाणे, मुंबईतील अनेक रुग्णालयात रक्ताचा तुटवडा निर्माण झाल्यानं त्याचा फटका गोरगरीब रुग्णांना आणि नातेवाईकांना पडतो. म्हणून सामाजिक बांधिलकी जपत या रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. सामान्य रुग्णालय ठाणेतर्फे रक्तसंकलन करण्यासाठी टीम आली होती. यावेळी युवकांनी प्रचंड प्रतिसाद देत रक्तदान केलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते काशीनाथ तिवरे, उपसरपंच सुनील भेरे, डॉक्टर अखिल खान शिंदे, डॉक्टर गजेंद्र पवार, निवृत्त पोलीस अधिकारी वसंत भेरे, मुख्याध्यापक संतोष निचिते, पद्माकर वरकुटेसह अनेक मान्यवर उपस्थित होते. या संपूर्ण शिबिराच्या आयोजनासाठी प्रहार सेवकांनी खूप मेहनत घेऊन परिश्रम घेतले.
जय शिवराय. आज आपल्या शहापूर तालुक्यातील परांजपे नगरमध्ये प्रहार जनशक्ती पक्षामार्फत नवीन वर्षाचे औचित्य साधून रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. तरी मी माझी रक्तदानाची सहावी वेळ आहे, मी रक्तदान केले आहे. तरी सर्वांनी लवकरात लवकर येऊन रक्तदान करावे. रक्तदानाची गरज का आहे आणि रक्त का द्यावं? तर आपण जर पाहिलं तर मुंबई, ठाणे, कल्याणमध्ये जर आपला पेशंट ॲडमिट असेल तर आपल्याला रक्ताचा तुटवडा भासतो. त्यावेळेस आपल्याला फेसबुक, व्हॉट्सअपवरून मेसेज पाठवावा लागतो. म्हणजे एक बॉटल रक्तासाठी आपल्याला सोशल मा माध्यमाचा वापर घ्या करावा लागतो. तेच आपले नातेवाईक आपण लग्न करतो, पाचशे सहाशे अ, लोकांना हे करतो, पण रक्त देताना कोणी विचार करत नाही. तर सर्वांनी जास्तीत जास्त रक्तदान करावं एवढी माझी वि- विनंती आहे. आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे मी खूप खूप आभारी आहे, कारण त्यांनी हा नवीन वर्षाचे औचित्य साधून उपक्रम राबवलेला आहे. धन्यवाद.
नवीन वर्षाची सुरुवात रक्तदान करून या उक्तीप्रमाणे प्रहार जनशक्ती पक्ष शहापूर तालुक्याच्या वतीने आज शहापूरमध्ये भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आज या ठिकाणी शहापूरकरांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत या ठिकाणी पन्नास ते पंचावन्न पंचावन्न रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केले. आपण बघ बघत असू तर ठाणे, मुंबई यासारख्या रुग्णालयांच्या मध्ये रक्ताचा तुटवडा भासत आहे आणि ऐन वेळेला रुग्णांची धावाधाव होत असते. म्हणून आमचे मार्गदर्शक बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली आज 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 आम्ही प्रहार जनशक्ती पक्षातर्फे या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन केले आणि त्याला शहापूरकरांनी उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद दिला.
Breaking news Marathi, Mayur Kirpan, Shahapur.
Breaking news Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.